सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुवारी पुष्प नक्षत्र असता गुरुपुष्पयोग तयार होतो. हा सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसमधला गुरुपुष्पअमृत योग आहे. या दिवशी वर्षातील शेवटचा गुरुपुष्पयोग तयार होत आहे. या योगामध्ये सर्वार्थ सिद्ध योग सुद्धा तयार होत आहे, रवियोग सुद्धा तयार होत आहे. या दिवशी लक्ष्मी देवीची आणि श्रीहरिविष्णूची एकत्रित पूजा केली जाते, कारण या दिवशी आपल्या लक्ष्मी देवीचा जन्म झाला होता समुद्र मंथनातून. गुरुपुष्प अमृत योग वर्षभरात फार कमी वेळा येतो. जेव्हा गुरुवारी पुष्प नक्षत्र असते तेव्हा गुरुपुष्प अमृत योग तयार होतो. हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या नक्षत्राला सर्व नक्षत्राचा राजा संबोधले जाते. या नक्षत्राचा स्वामी गुरु आहे. या दिवशी कुठलेही काम केल्यास त्यात यशप्राप्ती होत असते. नेहमीच अपयशी होणारा व्यक्ती असेल तर काही उपाय करून गुरुपुष्पामृत योगात अडचण दूर करू शकतो. पुष्पामृत योग हा पूजा अर्चना, मंत्रसिद्धी, तंत्रसिद्धी, यंत्रसिद्धी, साधना व संकल्प याकरता अतिशय उत्तम यश देणारा व समृद्धी देणारा आहे. या दिवशी माता लक्ष्मीची, कुबेर देवताची विधिवत पूजा केली जाते. सत्यनारायण देवाची पूजा मांडणी केली जाते. सर्वसामान्य मनुष्य देखील या मुहूर्ताचा चांगला लाभ घेऊ शकतो. या शुभ या दिवशी शुभ मुहूर्तावर आपण सोने चांदी खरेदी करून नवीन घर, घराचे बांधकाम, वाहन घेणे कार्य करू शकता. हा जो योग आहे हा अत्यंत शुभ मानला जातो. गुरुपुष्प योग असताना लक्ष्मीनारायणाची पूजा करा. त्यामुळे या शुभ योगामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गुरुपुष्पामृत योगाच्या दिवशी आपल्याला अशी वस्तू टाक दिव्यामध्ये टाकायची आहे. ही वस्तू दिव्यामध्ये टाकल्याने घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. घरातील संपूर्णपणे दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, मुलाची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरात लक्ष्मी येण्याचे सर्व मार्गे खुले होतील. असा अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, गुरुपुष्पामृत योग अतिशय सुंदर योगात आलेला आहे. या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, रवियोग सुद्धा तयार झालेला आहे. या दिवशी माता लक्ष्मी व श्रीहरी विष्णू आणि त्याचबरोबर जे धनाचे देवता आहे, धनदेवता, कुबेर देवता यांची पूजा केली जाते. तर पहा, आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये या धर्मामध्ये या दिवसाला खूप महत्त्व दिलेलं आहे. हा गुरुवारचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. आपल्या जीवनातील बृहस्पती जर कमकुवत असेल तर त्यांना मजबूत करण्यासाठी चिमूटभर हळद दिव्यामध्ये आवर्जून टाकावी. हा जो योग आहे हा पितृपक्षातील नववा पितृपक्षातील दिवस आहे. तर या दिवशी सोने चांदी खरेदी करणे अतिशय शुभ मानले जाते. जर आपण या दिवशी सोने चांदी खरेदी केले तर ती कधीच मोडायची गरज आपल्याला पडत नाही, त्यामध्ये डबल आपली प्राप्ती होत असते. जर आपण या दिवशी सोने चांदी खरेदी केले तर त्यामध्ये आपल्याला मोडायची गरज पडत नाही, त्यामध्ये भरभरून प्रगती होत असते. या दिवशी दुर्मिळ योग जुळून आलेला आहे, म्हणून या दिवशी आपण काही उपाय करत असतो त्या उपायाचं आपल्याला शंभर टक्के फळ प्राप्त होते. म्हणून या दिवशी आपण काही उपाय करत असतो तर लक्ष्मी देवीच्या कृपेने त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्ती होत असते. तर हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे, धनप्राप्तीसाठी करायचा आहे. उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे तर पहा, तिन्ही सांजेला ज्यावेळेस माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते त्यावेळेस हा उपाय आपल्याला जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सहा ते बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. तर या अतिशय शुभ दिवशी सत्यनारायणाची पूजा करण्याला अत्यंत महत्त्व मानले जाते. त्यानंतर हा उपवास जर तुमच्याच्याने करणं शक्य होत नसेल तरीही हा उपाय तुम्ही करू शकता. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू बरोबर धनाचे देवता कुबेर देवता याची पूजा करत असतो. तर पहा, घरातील सर्व सदस्यांनी हा उपाय नक्की करावा. सुतक असेल, मासिक पाळी असेल तर हा उपाय तुम्ही करू शकत नाही, पण मासिक पाळी आलेली असेल तर दुसऱ्या व्यक्तीकडून हा उपाय तुम्ही करून घेऊ शकता. तर पहा, हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे. आपल्या घरात धनलक्ष्मी अन्नपूर्णा देवीचा वास राहावा व आपल्या घरामध्ये अन्नधान्याला कधीच साठा जो आहे तो कधीच कमी न पडावा, त्यासाठी रोज गुरुपुष्पामृत योगावर सकाळी आपल्या गॅसची पूजा केली जाते, हळदी कुंकू अर्पण केले जाते, स्वस्तिक काढले जाते आणि स्वस्तिकची पूजाही केली जाते, ज्यामुळे घरात अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी धनप्राप्तीसाठी हा उपाय प्रभावी म्हटला जातो. मुलाची पतीची प्रगती होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी म्हटला जातो. जर आपण कोणतेही काम करत असेल तर त्यामध्ये आपल्याला सफलताही मिळत नाही किंवा घरामध्ये पैसा हा टिकून राहत नाही. पैसा आलेला कोणत्याही कारणास्तव घरातून पैसा हा ताबडतोब बाहेर निघून जातो. याचं कारण असं आहे की माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न आहे पण घरामध्ये स्थिर नाही. पैसा आपल्या हातात असतो पण तो लगेचच खर्च होतो, आपल्याजवळ टिकून राहत नाही. म्हणून आपल्यावर लक्ष्मी प्रसन्न आहे पण घरामध्ये स्थिर नाही. श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा व माता लक्ष्मी नेहमी आपल्यावर प्रसन्न व्हावे त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील संपूर्णपणे दारिद्र्य, संकट, विघ्नही दूर होतात. घरात लक्ष्मी अखंड सहवास करत असते. घरातील पूजा करत असताना दिवा लावला जातो. दिवा हा ज्ञानाचे व प्रकाशाचे प्रतीक म्हटले जाते. जिथे अंधार असतो तिथे दिवा आवर्जून लावला जातो. आपल्या वास्तुशास्त्रात दिव्याला खूप महत्त्व दिले जाते. दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत. आपल्या जीवनातला अंधार दूर करणारे साधन म्हटले गेलेले आहेत. म्हणून अत्यंत शुभ दिवशी गुरुपुष्प अमृतयोगावर आपण दिव्याचे काही उपाय करत असतो, त्यामुळे आपल्याला जीवनातील सर्व विघ्नही दूर होतात. सर्वात प्रथम हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक पितळेचा दिवा किंवा तांब्याचा दिवा किंवा कणकेचा किंवा तुम्ही मातीचा दिवा घेतला तरीही चालेल.
त्यानंतर आपल्याला हा दिवा घेत असताना तुटलेला नसावा, शुद्ध असावा, स्वच्छ असावा. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दोन वाती टाकायच्या आहेत. लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये दुहेरी वात टाकून तुपाचा दिवा लावला जातो. त्यामुळे आपण जे पूजाविधी करत असतो त्याचं फळ आपल्याला लगेचच प्राप्त होईल. त्यानंतर आपल्याला गाईचं शुद्ध तूप यामध्ये टाकायचं आहे. तर पहा, जास्तीत जास्त तूपच टाकण्याचा प्रयत्न नक्की करावा. तर पहा, ज्यांच्या घरामध्ये तूप नाही त्यांनी तेल टाकले तरीही चालेल. जर तुमच्याकडे म्हशीचे तूप अवेलेबल असेल तर त्यामध्ये चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला हळदी कुंकू या साहाय्याने स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढत असताना मधातील जे बिंदू आहेत ते आवर्जून काढावे. लाईनच्या दोन रेषा आवर्जून ओढाव्यात, कारण स्वस्तिक हे मांगल्य स्वरूप म्हटले गेलेले आहे. विघ्न अर्थात श्री गणेशाची पूजा आणि धन, वैभव, ऐश्वर, धनदेवी व माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी शुभ आणि लाभ आणि स्वस्तिकासोबत करण्याची प्रथा आहे. भारतीय संस्कृतीत याला विशेष स्थान आहे. त्यामुळे व्यक्तीच्या कुंडली बनवत असताना किंवा कोणतेही शुभ कार्य करत असताना प्रथम स्वस्तिक चिन्ह काढले जाते. या स्वस्तिकवर आपल्याला चिमूटभर हळद, तांदूळ टाकायचे आहे, कुंकू टाकायचं आहे, विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. या प्लेटवर आपल्याला स्वस्तिकवर मुठभर खडे मीठ टाकायचे आहे, ज्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होईल व आपण जे पूजाविधी करत आहोत त्याचं फळ आपल्याला प्राप्त होईल. त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर या मिठावर दिवा आपल्याला लावायचा आहे. हा दिवा आपल्याला माता लक्ष्मी आणि श्री हरिविष्णूच्या पूजेसमोर लावायचा आहे. जर तुम्ही सत्यनारायण देवाची पूजा मांडणी केलेली असेल तिथे हा दिवा तुम्ही लावू शकता. त्यानंतर आपल्याला दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे. पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहे. खिरीचा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. त्यामध्ये तुळशीचे पान ठेवायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी या दिव्यामध्ये दोन वेलची, दोन अखंड लवंग, त्याला फूल आहे अशा दोन लवंग या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. त्याचबरोबर एक कापुराची वडी यामध्ये टाकायची आहे. थोडंसं केशर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनाम या मंत्राचं पठण तीन वेळा करायचं आहे. श्री महालक्ष्मी देवी नमः या मंत्राचा एक जपमाळ करायचा आहे. श्री महालक्ष्मी अष्टकम तीन वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला मनातल्या मनात दोन्ही हात जोडून आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. आपल्या जीवनातील सात पिढ्याचे दारिद्र्य, विघ्न हे दूर व्हावे असं माता लक्ष्मीला तुम्हाला बोलायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर